शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. शेतकरी सन्मान कर्जमुक्तीपासून वंचित शेतकऱ्यांबाबत पंधरा दिवसात निर्णय घ्या, नागपूर उच्च न्यायालयाचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. शेतकऱ्यांच्या पीक कर्जमाफी संदर्भात पंधरा दिवसात निर्णय घेण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. शेतकरी अपघातांच्या नव्वद प्रकरणात एकशे एकोणऐंशी लाखांच्या अनुदानाचे वितरण. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान. कांदा निर्यात बंदी उठताच भावात पाचशे ते सातशे रुपयांची वाढ. कांदा उत्पादकांना दिलासा. असंतोष दूर करण्यासाठी कांद्याची निर्यात खुली. कर्मचाऱ्यांचा अभाव, किसान सन्मान योजनेचे कामकाज झाले प्रभावित. यापूर्वीच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना मुदतवाढ न मिळाल्याने उद्भवला प्रश्न. शेतकऱ्यांचा रोष महायुतीला नडणार. एम एस पीपेक्षा कमी भावात सोयाबीन खरेदी. कांदा निर्यात बंदीमुळेही वाढला संताप. शेतीशी संबंधित वस्तू चाळीस टक्के महागल्या. व्यापाऱ्यांच्या प्रेमापोटी शेतकऱ्यांची पिळवणूक. खरेदी विक्रीच्या सोयीपासून शेतकरी वंचित. सालेकसा तालुक्यात बाजार समिती नसल्याने नाहक त्रास. जगाच्या पोशिंद्याचे होते शोषण. खर्चाच्या तुलनेत पीक कर्ज मर्यादा कमी. पीक कर्जाची प्रतीक्षा. खरीप हंगाम तोंडावर, शेतकरी बँकांच्या उंबरठ्यावर. गारपीट नुकसानीतील त्रेचाळीस कोटींची प्रतीक्षा. नोव्हेंबर महिन्यातील भरपाई आतापर्यंत सत्याऐंशी कोटी त्रेसष्ट लाखांचे वाटप. खतांच्या वाढत्या किमतीमुळे शेतकरी हवालदिल. केंद्र सरकारचे जुलमी धोरण. उत्पादनालाही नाही योग्य भाव. बळीराजा पुन्हा आर्थिक संकटात. शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. कांदा निर्यात शुल्क गोंधळाने कंटेनर खोळंबले. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाची असलेली इंडियन कस्टम्स ईडीआय प्रणाली अद्ययावत न होऊ शकल्याने गोंधळ वाढला. जिल्ह्यातील चार लाख जनावरांचे केले पशुसंवर्धन विभागाने इयर टॅगिंग. पशुपालकांचे मिळते सहकार्य. इयर टॅगिंग करणे आता अनिवार्य. सोयाबीनच्या दरात घसरण सुरूच. पुसदमध्ये कमाल दर चार हजार सहाशेवर. ज्वारीची बेभाव विक्री तर हमीभावाने खरेदी कधी होणार, शेतकऱ्यांचा सवाल. बोगस पीक विमा भरणाऱ्यांवर कोण गुन्हा दाखल करणार, अद्यापही संभ्रम कायम. रब्बी हंगामा रब्बी हंगामातही भरला गेला अतिरिक्त विमा. हरभऱ्याला यंदा जास्त भाव, खर्चही भरपूर केला ना राव. मोंढ्यात हरभऱ्याची आवक वाढली, सहा हजारांचा मिळाला सरासरी भाव. शेतकऱ्यांनी कांदा लिलाव पाडले बंद. संगमनेरमधील प्रकार, व्यापाऱ्यांनी भाव केल्याने संताप, अखेर लिलाव सुरू.
खरीपात तब्बल साठ हजार क्विंटल सोयाबीन बियाण्याची गरज. अगोदरच ऐंशी टक्क्यावर गेलेल्या क्षेत्रात यंदा आणखी पाच टक्क्यांनी होणार वाढ. सोयाबीन क्षेत्राचा आलेख वाढणार. दिवस आणि रात्रपाळीला शेतकरी वैतागले. सौर योजनेसाठी होतोय अर्जांचा पाऊस. योजनेसाठी लागणार केवळ दहा टक्के लाभार्थी हिस्सा. चाळीसगाव बाजार समितीत उन्हाळी कांद्याची आवक वाढली. दरात प्रति क्विंटल चारशे रुपयांनी वाढ. निर्यात बंदी उठवल्याचा परिणाम. आगमन उशिरा परंतु भाव चांगले. बाजारात अपेक्षित भाव मिळेना. सोयाबीन कापूस घरातच. पंचगव्हाण परिसरातील चित्र. शेतकऱ्यांना दरवाढीची आशा. सोयाबीन तेलाचे भाव वाढले, मात्र सोयाबीन जैसे थे. कांदा निर्यातीला सरकारचा खोडा. निर्यात शुल्काचा गोंधळ. शेतकऱ्यांचे नुकसान. शेतकऱ्यांच्या नुकसानीला जबाबदार कोण? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.